काही दिवसापूर्वी माडी बाळानं मोहोळ झाडलं. त्या टायमाला आम्ही मधाचा आस्वाद पण घेतला, पण अर्धं मध त्या मोहळालाच ठेवून ते वापस काढी त्याच ठिकाणी ठेवली, कारण की तिथं वापस ते मोहळाचं बसावा आणि पुन्हा तिथे पिल्ले वगैरे मोठे करून ते त्याचा संसार चालू राहावा म्हणून केलं होतं. मग काही जणांना कमेंटमध्ये विचारलं की तुम्हाला मोहळ चावत नाही का? मला लय मोहळ चावतंय, लय दुखतंय, पण पण लहानपणीपासून एवढी सवय लागली. लहानपणी मी लहान असल्यामुळं काय आमच्या काडीपेटी देत नव्हते. मग अशा मोहळाच्या मास चावायच्या ॲट अ टाईम 10, 20, 30 मोहळाच्या मास चावायच्या. मग इतकं ते चावून चावून असं सुजून गेलं, म्हणजे सहनशीलतेचा म्हणजे पूर्ण त्याचा सहन व्हायलाच लागलं पुन्हा ते, त्याच्यामुळे आता सुजत नाही. त्या दिवशी तर मोहळ जिथं ठुलं होतं वापस बघायला गेलो ह्याला मध आलाय का नाही. तर सुरुवातीला एक हात घातला मध्ये की एका माशीने चावला घातला, म्हणलं अजून दिसलं नाही व्यवस्थित, म्हणून पुन्हा बोट घालायचे प्रयत्न केले. पुन्हा असं मोहळ उठलं की कमीत कमी 10 एक माश्या हाताला चावल्या, लय दुखलं पण सुजलं नाही. चला काहीतरी वेगळा ह्याच्यामध्ये पण आनंद, दुखण्या पण आनंदमध्ये पण थोडा थोडा आनंद असतोय. चला काहीतरी वेगळं. धन्यवाद.